इलेक्ट्रिक सामान घ्यायचं होतं ना, त्याच्यासाठी आम्ही आलो इकडे. मित्रांनो, इथे ओमकार आहे ना, वजन करतोय. किती रे? तर नमस्कार मित्रांनो, कसं आहे तुम्ही? आहोत तुम्ही सर्व मजेतच असाल. तर मित्रांनो, आपल्या चॅनलवरती भरपूर दिवसानंतर व्हिडिओ येतोय, कारण थोडा टाईम नव्हता मित्रांनो भेटत.
चॅनल वरती
आणि मित्रांनो, आज सर्वांना आज गुढीपाडवा पण आहे आणि आपलं मराठी लोकांचं नवीन वर्ष, तर सर्वांना नवीन वर्षाच्या शुभेच्छा. तर मित्रांनो, आज थोडा आम्ही बाहेर चाललोय, बाहेर म्हणजे तुर्भ्याला चाललोय.
गाडी द्यायला गो.
शिवा इकडे, शिवा आम्हाला सुटे गुढीपाडवायचे मित्रांनो सुटे, त्याच्यामुळे आम्ही चाललोय तुर्भे.
हो.
तिकडे थोडं आमचं काम आहे. तर पूर्ण ट्रॅव्हलिंगचा व्हिडिओ मित्रांनो असणार आहे. सोबत ओमकार दादा पण आहे आमचा.
दादा.
ओमकार दादा ये, ओमकार दादा आहे. आणि आपण मित्रांनो एक खोपट खोपट इकडे खोपट सिग्नल आहे मित्रांनो इकडे. तर आपण इथून रिक्षा पकडून आपण ट्रेनने जायचं, त्याच्यामुळे इथून रिक्षा पकडून आपण डायरेक्ट स्टेशनला जाणार आहे.
हा,
हे खोपट सिग्नल आहे आणि इथे शेअरिंगने आपण जाणार आहे मित्रांनो.
काय काय हिसाब असायत ना आज.
इकडे शेअरिंग आहे. आणि बघा ब्रिजला बघा किती मस्त कलर केलाय मित्रांनो. काय रे, काय बोलला
मला ताण लागले. अरे आज गेला काय जाणार काय नाही
सर दादा?
आता मग कांडीतलं पाणी मी आणतो.
इथून मित्रांनो आपण रिक्षा पकडायची आहे बघा. आम्ही तिथे मित्रांनो वडापाव वगैरे नाश्ता केला ना थोडा, त्याच्यामुळे तो पाणी आणण्यासाठी गेला तिकडे आणि मेडिकलमध्ये पाणी आणायला गेला. काय रे, व्हिडिओज नाही आहे आपल्या चॅनलवरती मित्रांनो. तर आपण नंतर मी मित्रांनो खेकड्याचा व्हिडिओ टाकल्यानंतर आपण डायरेक्ट मुंबईला आलो, त्याच्यामुळे व्हिडिओ नाही टाकला आपण मित्रांनो. तर आपण परत जाणार आहे गावी, तेव्हा व्हिडिओ आपण तुम्हाला देईल kokanatle video. आपण मित्रांनो रिक्षामध्ये बसलोय बघा, शिवा इकडे आहे, ओमकार बसलाय.
जाऊ
हा
कागद
माझ्या काय सगळी पाणी पाणी सगळी येते पियाला.
बघ.
काढतोस का तू? तर मित्रांनो, ही बघा इथं रेलगाडी. तर इथं ट्रॉफिक झाले मित्रांनो, आपण रिटर्न येताना इकडे पुढे.
तुम्ही अशी टायर लावायची ट्यूबलाईट सारखी, खडकी टायर लावलेली ती.
काय
आणि ते कसं ट्यूबलाईट सारखी टायर लावायची.
घोडीपडचा काहीतरी कार्यक्रम झाला ना तिकडे.
हा.
मित्रांनो, इकडे गुढीपाडवाचा सर्व महोत्सव चालू आहे इकडे. तालापाली तालापाली एरिया इकडेचा, त्या साईडला नाही. एवढं ट्रॉफिक पण झालं इकडे.
5 जीबीचा व्हिडिओ बघितलो.
इकडे पण तसं आहे.
बंद झाला आता काय.
तर मित्रांनो, हे आहे ठाणा मार्केट. हे बघा इकडे ओमकारला तिथे काहीतरी घ्यायचं, कवर घ्यायला जातोय मोबाईलला, तो तिकडसाठी उतरलो इकडे. मित्रांनो, इथे ओमकार आहे ना वजन करतोय. किती रे? किती रे?
डॉट 100.
डेंजर. घेस ना जा, थांब माझ्याकडे नाही. किती दा, किती रुपये?
5.
ठीक आहे. तर मित्रांनो, railway station, Thane railway station पोहोचलोय आपण आता. आपला तिकीट काढून डायरेक्ट ट्रेन पकडून जायचं आहे तुर्भे. हे शिवाचं याचं वजन किती <laughs> काय रे? तिकीट काउंटरवरती तिकीट काढायचं आहे इथे. आणि हे बघा, हे बस स्टॉप आहे इकडे वरती, ठाणा रेल्वे स्टेशन. मला तिकीट काढायचं आहे इथे. ओमकार जाल तिकीट काढायला. शिवा सर.
तर मित्रांनो, आपण पोचलोय नवी मुंबई तुर्भेला. शिवाय इकडे ओमकार.
हा.
भारी स्टेशन आहेत ना रे इकडचे मित्रांनो. नवी मुंबईचे स्टेशन बघा कसे, रेल्वे स्टेशन बघा किती भारी आहेत,
दादा दादा,
खूप मोठे आहेत.
बिल आहे तुझं? हो. तिकडे होतो बापू. अरे भारी आहे जरा अपूर्व.
काय रे,
मस्त आहे रे.
भारी ना, शांतता एकदम,
पुढं बी गेलो बाबा.
डायरेक्ट बघूया. आपण नवी मुंबई तुर्भ्याला कशासाठी आलोय शिवा? कशासाठी आपण आलोय रे?
हा.
तर शिवाला थोडं सामान घ्यायचं आहे. कसलं शिवा सामान घ्यायचं सांग?
इलेक्ट्रिशियन.
हा, इलेक्ट्रिक सामान घ्यायचं थोडं.
इलेक्ट्रिक.
इकडे बोलतात स्वस्त भेटतं. आम्हाला ठाण्यापासून कसं इकडे थोडं जवळ पडलं, त्याच्यामुळे आम्ही इकडे चालू आहे मित्रांनो.
राव नको.
तुर्भे, नवी मुंबई.
राव.
आणि इकडे थोडी गर्दी पण मित्रांनो मस्त कमी आहे बघा, किती मस्त वाटतं.
कामाला आहे की.
त्या आपल्या त्या साईडला मित्रांनो खूप दादर साईडला खूप गर्दी असते. शिवाय तर मित्रांनो हे बघा कसं ते याच्यावरती आहे. हा बघा उसाचा रस घेतलाय शिवाने. मी नाही, मा नको बाबा, थंड आहे. थोडी सर्दी झाली मित्रांनो, त्याच्यामुळे नाही घेतलाय. इकडे गन्ना ज्यूस बघा, माकडाचं आहे. तर मित्रांनो आपण आलो इकडे जनता मार्केट म्हणून आहे इकडे, थोडं कमी रेटमध्ये मित्रांनो इकडे सर्व सामान मिळतं. तर आम्हाला इलेक्ट्रिक सामान घ्यायचं होतं ना, त्याच्यासाठी आम्ही आलो इकडे. तर ओमकारीना घेत होतं ते वायर बीर, तर आम्हाला घ्यायचं होतं इलेक्ट्रिशियनचं सामान. सर्व इकडे स्वस्त भेटतं मित्रांनो. मित्रांनो आम्ही तिथं गुगल पे करत होतो, गुगल पे तिथं नाही आहे. अच्छा मित्रांनो, मोठ्या मार्केटला ना कॅशच घेऊन यायचं मोस्टली.
तर आता आम्ही ATM मध्ये चाललोय इथे, बघू नाही का बघू इथे. ओमकारला मी आधीच सांगत होतो काय रे कॅश काढून घे, पण कॅश नाही घेतलं. मला माहिती आहे मोठ्या मोठ्या मार्केटमध्ये असलं तर कॅशच घेतात, गुगल पे नाही घेत जास्त लोक. तर मित्रांनो खूप मोठं मार्केट आहे इकडे, पण गर्दी तर कमी दिसते रे इकडे. सीझनला पब्लिक असेल ना. सामान घेऊन झालंय. हे बघा हे वायरी आम्ही घेतलं इथे. आता आम्ही निघालोय घरी जाण्यासाठी. ओमकार जायचं ना, एवढ्या खास नाहीत रे.
खास आहे खाली घे.
काय
बरोबर नाही.
तर आपल्या ठाण्यात चांगल्या भेटतात.
अरे मग वजन कोण घेऊन जा ठाण्याला.
कुठे वजन आहे, काय वजन आहे, एवढं वायरी फक्त आपण घेतलंय मला.
पाच किती किती किती
<laughs> अरे
आता मला पण समजलं, मी पण येऊ शकतो.
काय. तर मित्रांनो आपलं सर्व सामान घेऊन झालंय. आता आम्ही आलो स्टेशनला, रेल्वे स्टेशनला तुर्भे. इकडे बसलायत ओमकार आणि शिवा. ए शिवाला झालंय घाय घरी जायची. शिवा घरी जायची घाय, भूक लागली की?
ठप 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 ठप. नाही रे,
हा ओमकार तुला भूक लागली, मला जाम भूक लागली.
मला नाही लागलं. मला पण लागले भूक.
तर मित्रांनो आम्ही फक्त हे बघा हेच एवढंच सामान घेतलंय.
अरे राजा त्या ब्रिज खाली लागले आपण डायरेक्ट आले असतो तर आपण. अरे ते त्या ब्रिज खाली लागले आपण.
पुढे अरे इथे पण लागले ना गाडी काय टाणा. तर मित्रांनो हे बघा केवढं मोठं स्टेशन आहे बघा तुर्भे.